रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर बघा मोदक किती छान असे मस्त झालेले आहे. खूप वेळ लागत नाही, खूप झटपट होणारे मोदक आहे. 10 मिनिटांमध्ये असे मोदक होतात, शिजवायची गरज नाही, काही नाही. फक्त आपल्याला जी पुढची क्रिया करायची ती फटाफट करायची आणि आपल्याला चंद्र ओवाळेल सुद्धा वेळ होणार नाही, एवढं झटपट असे आपल्याला मोदक तयार होतात. मी आजच्या चतुर्थीला केलेले आहे, पण तुम्हाला दिवसा रेसिपी देता आली नाही, पण मग मी आज संध्याकाळची रेसिपी तुम्हाला देते. तर नक्की पुढच्या चतुर्थीला असे मोदक नक्की करून बघा. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि एवढे झटपट आणि एवढे छान सुंदर असे मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघूया. झटपट मोदक कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. आणि खूप कधी कधी काय होतं, काय सुचत नाही मोदक कसे बनवायचे. जर समजा वेळ असेल तर आपण खूप काही छान असे मोदक बनवू शकतो, पण आज नेमकं चतुर्थी, तुम्ही पुढच्या चतुर्थीला बनवू शकता. एवढे छान असे आज आपण मोदक बनवणार आहोत. तर इथे मी भात शिजवून घेतलेला आहे आणि बासमती तांदळाचा भात आहे. तर खूप छान असा भात आहे आपल्याला, एकदम मोकळा सळसळीत असा झालेला आहे. तर भात आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचा आहे. तर मी भात इथे दळून घेते. 2 चमचे साखर घालून घेऊया, 2 वेलची घालून घेऊया. इथे भात आपण छान दळून घेतलेला आहे, एका ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी ताटामध्ये भात काढून घेतलेला आहे. गावरान तूप घालून घ्यायचं आहे 1 चमचा. आता हे तूप आपल्याला भाताला छान असं लावून घ्यायचं आहे. वेलची वगैरे घातलेली तर खूप छान असं मस्त वास येतोय. आणि झटपट जर समजा तुम्हाला मोदक बनवायचे असेल तर अशा पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले तर एकच नंबर असे मोदक होतात, खूप छान पण होतात आणि खूप टेस्टी पण होतात. तुम्ही म्हणणार पण नाही आपण एवढे झटपट असे मोदक बनवलेले आहे. तर छान असे ज्यांना पण समजा वेळ नसेल जर अशा पद्धतीने तुम्ही जर मोदक बनवले तर एकच नंबर असे मोदक होतात. तर छान असं मिक्स करून घ्यायचं तूप त्याच्यामध्ये, भात छान असं दळून घ्यायचा, शिजवून घ्यायचा, थंड करून घ्यायचा आणि मग दळायचा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मोदक केले तर खूपच छान होतात. आता झटपट मोदक बनवायचं म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये काहीतरी सांदोरा तर लागतोच. तर आपण नुसतं भाताचे सुद्धा मोदक बनवू शकत नाही, म्हणून मी इथे लाडू घेतलेला आहे. एक लाडूचा आपण भुगा करून घेऊया. छान असा भुगा होतो तर खूप छान पण होतात आणि दिसायला पण खूप छान होत्या, खायला पण खूप टेस्टी होत्यात. तर इथे एक लाडूचा मी भुगा बनवून घेतलेला आहे. इथं आपल्याला घ्यायचा आहे मोदकचा साचा. तर इथे छान असा मोदकमध्ये आपल्याला बॅटर भरून घ्यायचं आहे भाताचं. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे लाडूचा सांदोरा. तर छान असं आपण सांदोरा भरून घ्यायचा आहे आणि वरतून बंद करून घ्यायचा आहे आपल्याला मोदक. खूप झटपट आणि खूप टेस्टी आणि खूप छान असे आपल्याला मोदक इथे तयार होतात. तर बघा किती छान असा आपल्याला मोदक तयार झालेला आहे. झटपट आणि कोणीही बनवू शकेल, खूप घाई पण नाही आणि उकडवण्याची पण काही गरज नाही, एवढं छान असा आपल्याला मोदक तयार होतो. तर सगळे मोदक आता आपण असेच बनवून घेऊया. तर इथं आपल्याला मोदक तयार झालेले आहेत. बघा किती छान असे मस्त झालेले आहे. तर एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. तर काय म्हणताय बघा, झाले ना छान आपल्याला मोदक.
चंद्र मावळण्याचा वेळसुद्धा झालेली आहे आणि टाईम पण आपल्याला पास झालेला नाही आहे. तर खूप छान असे मस्तपैकी आपल्याला मोदक तयार आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. आणि मोदक तर एकच नंबर झालेले आहे, खूप टेस्टी पण झालेले आहे आणि झटपटसुद्धा होणारे आहेत. तर नक्की चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि अशी रेसिपी नक्की करून बघा पुढच्या वेळेस. आता ही चतुर्थी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. आता मी हे संध्याकाळच्या वेळेस बनवलं, त्याच्यामुळे तुम्हाला दिवसा रेसिपी देता आली नाही, पण पुढच्या चतुर्थीला तुम्ही नक्की असेच मोदक करून खाऊ शकाल. एवढी छान असे मस्तपैकी आपल्याला मोदक तयार होतात. तर बघा मोदक छान असा मस्त कटसुद्धा झालेला आहे आणि आतून सुद्धा बघा किती छान असा मस्त झालेला आहे मोदक, एकच नंबर असा झालेला आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटू एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि असे मोदक नक्की करून बघा, झटपट होणारे मोदक.